खरीप हंगामाला आता सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा हंगाम असतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणून जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी परवानाधारक विक्रेत्याकडूनच बियाणे, खते खरेदी करावेत. विक्रीचा परवाना असलेल्या कृषी सेवा केंद्रातूनच कृषी निविष्ठा खरेदी कराव्यात. तसेच गावोगावी फिरणाऱ्या एजंटकडून कोणतेही बियाणे घेऊ नयेत. शेतकऱ्यांनी पिकाच्या गरजेनुसार योग्य बियाण्यांची जात निवडावी. याकरिता स्थानिक कृषी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. शेतकऱ्यांनी बियाणांच्या पॅकेटवर कंपनीचे नाव, प्लॉट नंबर, उत्पादन तारीख, अंतिम तारीख, वाणाचे नाव, उगवण क्षमतेची टक्केवारी आणि पाकिटावर छापलेले लेबल तपासावेत. अंतिम तारीख पूर्ण झालेले बियाणे खरेदी करू नये. या गोष्टींची काळजी घेतल्यास चांगल्या प्रतीचे बियाणे मिळतील आणि पिकाचे उत्पादनही वाढेल. शेतकरी बांधवांनी स्वस्त बियाणांच्या आमिषाला बळी न पडता अधिकृत कृषी केंद्रातूनच बियाणे खरेदी करावेत. त्याची पावती घेऊन ते जपून ठेवावी. शेतकऱ्यांच्या बियाणे संदर्भात तक्रारी असल्यास त्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.